मित्रांनो, काही मराठा बांधव म्हणतायत आम्हाला आरक्षण मिळालंच नाही, तर काही OBC बांधव म्हणतायत आमचा हिस्सा मराठ्यांनी हिसकावून घेतला. नेमकं खरं काय आहे, सरकारने काय निर्णय घेतलेत आणि लोकांच्या मनात एवढा गोंधळ का आहे, हे आज आपण आजच्या या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय Digital Ranshing. सर्वात आधी सरकारचा निर्णय काय आहे ते पाहूया. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारने एक मोठा निर्णय घेतला. मराठा समाजातील ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. याचा अर्थ असा की हे लोक मग OBC कॅटेगरीत जाऊन तिथलं आरक्षण घेऊ शकतील. आता इथेच लोकांचा गोंधळ सुरू होतोय, कारण अनेक मराठा बांधवांना वाटतंय की आपल्याला सरसकट आरक्षण मिळालंय, पण प्रत्यक्षात तसं झालेलं नाही. सरकारने कुठेही असं म्हटलेलं नाही की सगळ्या मराठ्यांना एकाच वेळी सरसकट आरक्षण मिळेल. फक्त ज्यांच्याकडे जुने दस्तऐवज आहेत, ज्यात त्यांचा कुळधर्म कुणबी दाखवलेला आहे, त्यांनाच हे सर्टिफिकेट मिळणार आहे. तर इथूनच मराठा समाजामध्ये पहिली निराशा निर्माण झाली, कारण समाजातील सगळ्या लोकांना यातून फायदा होणार नाही. आता दुसऱ्या बाजूला OBC समाजाकडे वळूया. सरकारच्या निर्णयानंतर OBC बांधव खूप नाराज झालेत. ते असं म्हणतायत की मराठ्यांना OBCत घेऊन सरकार आमचं आरक्षण त्यांना खाऊ घालतंय. सोशल मीडियावरही तुम्हाला OBC वर्गाचे असे काही पोस्ट दिसतील, त्यात ते असं म्हणतायत, हा कसला निर्णय आणलाय, आमचा कोटा सरकारनं संपवायचं ठरवलंय का? आम्ही वर्षानुवर्ष संघर्ष करून हक्काचं आरक्षण मिळवलं आणि आता मराठ्यांना त्याचं वाटप करणार आहेत का? आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार दिलासा द्यायचा प्रयत्न केलाय. ते म्हणतायत OBC समाजाचं आरक्षण अबाधित राहील, मराठा समाजाला दिलेलं सर्टिफिकेट म्हणजे OBCंचा हिस्सा कमी होईल असं नाही. म्हणजे यावरून असं दिसतंय की सरकारने दोन्ही समाजांना दिलासा द्यायचा प्रयत्न केलाय. पण तरीही प्रश्न असा आहे की प्रत्यक्षात ही प्रक्रिया कशी राबवली जाणार, कोणत्या लोकांना सर्टिफिकेट मिळेल, कोणत्या नाही, OBC वर्गाचं काय, हे अजूनही स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे लोकांच्या अनेक प्रतिक्रिया येतात, त्या पाहूयात. काही मराठा म्हणतात सरसकट आरक्षण नाही मग आम्ही का आंदोलन केलंय, पूर्वीही कुणबी सर्टिफिकेट मिळतच होतं की, मग आता यात नवं काय? दुसऱ्या बाजूला OBC बांधवांच्या अशा प्रतिक्रिया आहेत, मराठ्यांना OBCत आणलं म्हणजे आमच्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीत संधी कमी केलीत. म्हणजे दोन्ही वर्गाकडून असमाधान आहे. एकाला वाटतंय आपल्याला काही मिळालंच नाही, तर दुसऱ्याला वाटतंय आपल्याकडून हिसकावून घेतलंय. या लोकांच्या प्रतिक्रियांवरून असं दिसतंय आता मराठा समाजाला सरकारनं फक्त आश्वासनं दिलीत, प्रत्यक्षात काहीही मिळालेलं नाही. आणि OBCंना वाटतंय की सरकार आमचं आरक्षण कमी करणार आणि सरकार सांगतंय दोघांचंही नुकसान होणार नाही. यावरून थोडक्यात सांगायचं झालं किंवा निष्कर्ष काढायचा झाला तर या निर्णयामधून असं दिसतंय की जर तुम्ही मराठा समाजातून असाल आणि तुमच्याकडे जुने कागदपत्र आहेत ज्यात तुमचं कुळ नाव कुणबी दाखवलंय तर तुम्हाला OBC certificate मिळू शकतं, म्हणजे तुम्ही OBC आरक्षणाचा लाभ घेऊ शकता. पण जर तुमच्याकडे असे पुरावे नाहीत तर तुम्हाला सरसकट काहीच मिळालेलं नाही. OBC बांधवांसाठी मात्र सरकारने सांगितले की तुमचं आरक्षण कायम राहील, मराठ्यांमुळे तुमचा हिस्सा कमी होणार नाही. मग आता प्रश्न निर्माण होतो की पुढे काय? दोन्ही समाजांना न्याय देणं हे सरकारसमोरचं मोठं आव्हान आहे. सरकारला मराठा समाजाच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत, पण OBC समाजाचा विश्वासही टिकवायचा आहे आणि हा समतोल साधणं हे सरकारसाठी तारेवरची कसरत ठरत आहे. पण लोकांच्या मनातला गोंधळ अजूनही संपलेला नाही. तुमच्या मनातला तरी गोंधळ दूर झाला का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.